सुंदर अशी गाडी पाहिली आरोही मोहन देडगे नांदेड सिटीकरांचा यक्का पाला. सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनं, गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातील एकोणचाळीस पळतोय आणि एकोणचाळीस मध्ये सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत चालू आहे. अतिशय सुंदर पेड्याचं निर्वाद वर्चस्व. आणि घड्याळ कुणाचं पडलंय बघा. आपलं घड्याळ स्टेज पशी जमा झालेलं आहे, घड्याळ घेऊन जा. आताचा एकोणचाळीसचा निकाल सांगा. गट क्रमांक एकोणचाळीसचा निकाल, निकाल आणि निकाल एकोणचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पलेडी ज्योतिर्लिंग प्रसन्न शिवांश मंगे जाधव सुरवडी.